पुराच्या पाण्यात पंचवीस पोती कांदा गेला वाहून, शेतकऱ्यांचे तेवीस हजार रुपयांचे नुकसान. गोवे येथील घटना, पंचनामा करून भरपाई मिळण्याची मागणी. संपूर्ण रायगडमध्ये सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी वादळी वाऱ्यासह मोसमी पावसाने विजांच्या कडकडाटासह सतत पाच ते सहा तास जोरदार सुरुवात केली आणि होत्याचे नव्हते झाले. जोरदार पडलेल्या पावसामुळे रोहा तालुक्यातील गोवे गावाच्या बाजूने जाणाऱ्या महिसदरा नदीला पूर आला आणि पुराचे पाणी शेतात शिरले. या पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेल्या पंचवीस पोती कांद्याच्या वाहून गेल्याने येथील शेतकऱ्यांचे तेवीस हजार रुपयांचे मोठे नुकसान झाले असून याचा त्वरित पंचनामा करून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. गोवे येथील शेतकरी अंकुश बापूराव म्हाणवर हे गेली तीन चार वर्षांपासून अडीच एकर शेतीमध्ये कांद्याचे पीक घेत आहेत. उत्तम आलेले कांद्याच्या पिकाला मोठी मागणी असते, म्हणून हा कांदा सुकवून चांगला भाव मिळेल म्हणून शेतात ठेवण्यात आला. परंतु निसर्गाच्या कोपामुळे तुफान पडलेल्या पावसामुळे पुराच्या पाण्यात हा कांदा वाहून गेल्याने शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.